नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2026च्या संदर्भात अगदी कमी कालावधी राहिलेला आहे आणि ह्या कमी कालावधीमध्ये आपल्याला अभ्यासाची तयारी सुरू करायची आहे आणि 2 महिन्यात, शेवटच्या 2 महिन्यात अभ्यास करून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचे गुण मिळवायचे आणि हे गुण मिळवायचे असेल तर शेवटच्या टप्प्यामध्ये कमी कालावधीमध्ये सगळ्यात बेस्ट स्ट्रॅटजी असते ती म्हणजे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर. म्हणजे यापूर्वी जेवढ्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षांमध्ये प्रत्येक विषयावरती कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेले हे जर तुम्ही अभ्यासलं तर नक्की तुम्हाला त्याचा बोर्ड परीक्षेची तयारी करताना उपयोग होईल. म्हणून आपण अर्थशास्त्र या विषयाची तयारी करत असताना Oct 2021 ते July 2025पर्यंतचे सर्व प्रश्न पाठीमागच्या झालेल्या प्रश्नपत्रिकेमधले विचारात घेतो आहे. आणि यामध्ये आपला हा 6 नंबरचा व्हिडिओ आहे, म्हणजे याच्या आधी आपण 5 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि या 5 व्हिडिओंमध्ये बोर्ड परीक्षेत विचारलेले प्रत्येक व्हिडिओत एक सेपरेट वेगळा प्रश्न प्रश्नपत्रिकेतला आपण विचारात घेतला. आज प्रश्न पहिल्यातला दुसरा प्रश्न, जे जे काही प्रश्न येऊन गेलेले आहेत त्यामध्ये सगळ्यात जास्त क्वेश्चन ज्या घटकांवरती होते ते घटक आपण कव्हर करतोय. पाठीमागच्या याच्यात सहसंबंधांचा प्रश्न आपण पाहिला. आज आपण विसंगत शब्द ओळखा हा जो प्रश्न आहे तो किती वेळा बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये ह्या आलेला आहे आणि त्यामध्ये कोणते प्रश्न होते याचा आपण अभ्यास करणार आहोत. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अर्थशास्त्राच्या बोर्ड परीक्षेमध्ये विसंगत शब्दाचा प्रश्न अभ्यासणं गरजेचं आहे की नाही, तो किती वेळा येऊन गेला, कोणकोणत्या परीक्षांमध्ये येऊन गेला हे तुम्हाला इथं समोर दिसेलच आणि त्याच्यातले प्रश्नही कळतील. चला तर मग सुरू करूयात. पहिली प्रश्नपत्रिका होती ही, यामध्ये लवचिकतेचे प्रकार विचारलेले होते पहिल्या प्रश्नात आणि त्याच्यासमोर प्रकार दिलेले पण आहेत. आता हा प्रश्न सोडवायचा कसा असतो, आपल्याला पहिला जो कंटेंट दिला जातो, जसे या ठिकाणी लवचिकतेचे प्रकार हा कंटेंट आहे, त्या कंटेंटची माहिती पुढं 4 शब्द दिलेले असतात. आपल्याला काय करायचं, जो कंटेंट दिला आहे ना त्याला नाही हा शब्द लावायचा आणि मग तुम्हाला जे उत्तर मिळेल ते ह्या प्रश्नाचं ॲक्च्युअलमधले उत्तर असतं. म्हणजे काय, पहिला प्रश्न आहे लवचिकतेचे प्रकार, तर लवचिकतेचा प्रकार नाही असा शब्द पुढं शोधायचा, ते आपलं उत्तर, कारण ते गटात बसत नाही.
इथं दिलेले लवचिकतेचे प्रकार आहेत, पण आपल्याला ते शोधायचेच नाही आहेत. आपल्याला लवचिकतेचा प्रकार नाही असा शब्द शोधायचा. तर मग पहा, किंमत लवचिकता हा लवचिकतेचा प्रकार आहे, उत्पन्न लवचिकता हा देखील लवचिकतेचा प्रकार आहे, छेदक लवचिकता हा देखील लवचिकतेचा प्रकार आहे, परंतु कमी लवचिकता हा मात्र लवचिकतेचा प्रकार नाही, म्हणून हा गटात बसणार नाही. मग हा कसला प्रकार आहे? किंमत लवचिकतेचा आहे. लवचिकता प्रकार वेगळे आणि किंमत लवचिकता प्रकार वेगळे, त्यामुळे हा किंमत लवचिकतेचा आहे, तो इथं बसणार नाही. तर असे प्रश्न आपल्याला सोडवायचे. म्हणजे आता दुसरा प्रश्न आहे बाह्य कर्ज. ह्या बाह्य कर्ज कंटेंटला नाही असा शब्द लावायचा आणि उत्तर शोधायचं. म्हणजे बाह्य कर्ज नाही असं कोणतं दिसतंय? परदेशी बँका बाह्य आहेत, जागतिक बँक बाहेरची आहे, नाणेनिधी बाहेरची आहे, मध्यवर्ती बँक ही आपलीच आहे, देशामधली आहे, म्हणजे ही गटात न येणारा शब्द आहे. बाह्य कर्ज नाही कोणतं? मध्यवर्ती बँकेचं. तिसरा, संघटित क्षेत्र शब्द काय वापरायचा नाही. संघटित क्षेत्र कोणतं नाही, म्हणजे एकत्र येऊन तयार होणारं कोणतं नाही, तर ते सावकार आहे. पहा, सावकार एकटाच असतो. संघटित म्हटलं की अनेक जण एकत्र येऊन तयार झालेलं. व्यापारी बँका अनेक जणांनी मिळून बनते, सहकारी बँका अनेक जणांनी, भारतीय रिझर्व्ह बँक देखील अनेक घटकांनी मिळून बनलेली आहे किंवा ती संघटित क्षेत्रात येणारी बँक आहे, पण सावकार मात्र संघटित नाही. चौथा प्रश्न, हस्तांतरित उत्पन्न. आपण काय ठरवले? नाही शब्द वापरायचा. हस्तांतरित उत्पन्न नाही, कोणतं नाही? निवृत्तीवेतन हस्तांतरित आहे, बेकारी भत्ता हस्तांतरित आहे, वेतन हस्तांतरित नाही, वेतन हस्तांतरित नाही, वेतन आपलं आपल्यालाच मिळतं, इतरांना ते पाठवलं जात नाही, बक्षीस हस्तांतरित नाही. त्यानंतर पाचवं, विदेशी व्यापाराचे प्रकार. तर विदेशी व्यापाराचा प्रकार कोणता नाही? स्थानिक देशातला आहे, आयात व्यापार हा विदेशी आहे, निर्यात विदेशी आहे, पुनर्निर्यात विदेशी, म्हणजे स्थानिक व्यापार हा विदेशी नाही. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल किती सोपा प्रश्न असतो की इथं जो कंटेंट दिला आहे त्या कंटेंटला नाही विचारायचं आणि जे उत्तर येईल ते आपलं फायनल ॲन्सर असेल. तर पाहूयात पुढची प्रश्नपत्रिका. यामध्ये पहिला प्रश्न होता प्राप्तीची संकल्पना. मग प्राप्तीची संकल्पना कोणती नाही? एकूण प्राप्ती, सरासरी प्राप्ती, सीमांत प्राप्ती आणि इथं सरळ सरळ चुकीचा शब्द दिला आहे खर्चाचा. आता इथं तुम्ही फक्त डोकं वापरलं असतं तरीही उत्तर आहे, तुम्हाला याचं उत्तर माहीत नसेल तरी इथं वेगळी कन्सेप्ट फक्त खर्चाची एकच आहे, बाकी सगळे प्राप्ती प्राप्तीचेच आहेत. म्हणजे गटात कोण बसणार नाही खर्च. किती सोपं आहे, माहीत नसलं तरी उत्तरं तुम्हाला लिहिता येत आहेत. त्यानंतर संख्यात्मक पतनियंत्रणाचं साधन. मग संख्यात्मक पतनियंत्रणाचं साधन कोणतं नाही यामध्ये?
बँक दर, खुल्या बाजारातील रोख्यांचे व्यवहार, परकीय विनिमय दर, रोकड निधीचे प्रमाण. तर इथं संख्यात्मक साधन कोणतं नाही? परकीय विनिमय दर हे जे आहे ते पत नियंत्रणाचं संख्यात्मक साधन नाही. त्यानंतर आहे सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती कोणती नाही? आर्थिक वृद्धी आणि विकासाचे सिद्धांत हे स्थूल अर्थशास्त्राच्या व्याप्तीत येतात. स्थूल अर्थशास्त्राच्या व्याप्तीत येतात, मग ती सूक्ष्माची व्याप्ती नाही. त्यानंतर करेतर उत्पन्न, कर सोडून असलेले उत्पन्न कोणतं नाही ते ओळखायचे. आपण ठरवलं ना, नाही शब्द लावायचा. कर सोडून उत्पन्न कोणतं नाही? जे करात आहे ते करामधलं आहे, बाकीचे सगळं कर सोडून उत्पन्न आहेत. मग कर सोडून उत्पन्न संपत्ती कराचं नाही. त्यानंतर पाचवं आहे साध्या निर्देशांकाचे प्रकार. साध्या निर्देशांकाचे 3 प्रकार आहेत, किंमत, संख्यात्मक, मूल्य. ते सोडून साध्याचे कोणता प्रकार नाही आहे? लास्पेरचा किंमत निर्देशांक हा साधा नाही. तर नाही असलेले घटक आपण ओळखले. नेक्स्ट जाऊयात पुढच्या वर्षाच्या क्वेश्चन पेपरकडे. यामध्ये पहा, म्हणजे हा तिसरा पेपर चालू आहे. एकूण 9 प्रश्नपत्रिका आहेत, त्याच्यातला हा तिसरा आहे. तर विसंगत शब्द ओळखायचा आहे. मागणीच्या लवचिकतेचे प्रकार. आता मुळात हा प्रश्न रिपीट झाला आहे, याच्यापूर्वी आधी आपण सोडवलेले आहे. मागणीच्या लवचिकतेचे प्रकार नाही, कोणता नाही? एकक लवचिक. बाकी सगळे मागणीच्या लवचिकतेचे प्रकार आहेत, तीनच आहेत, उत्पन्न, छेदक आणि किंमत. त्यानंतर उत्पादनाचे घटक. उत्पादनाचे घटक कोणता नाही? तर नफा हा उत्पादनाचा घटक नाही, हा मोबदला आहे त्याचा, संयोजकाला मिळणारा मोबदला आहे, तो इथं टाकलेला आहे. इथं भूमी, श्रम, भांडवल, संयोजक. तर भूमीऐवजी नफा लिहिलेलं होतं म्हणून उदाहरणार्थ इथं नफा चुकेल. स्पर्धेनुसार बाजाराचे प्रकार दिलेले आहेत, आपल्याला ओळखायचे आहे कोणता नाही. स्पर्धेनुसार कोणता प्रकार बाजाराचा नाही? अत्यल्पकालीन बाजार हा स्पर्धेनुसार प्रकार नाही, त्यामुळे तो गटात बसत नाही आहे. नेक्स्ट पाहूया बँक खात्याचे प्रकार पुढे दिलेले आहेत. कोणता बँक खात्याचा प्रकार याच्यात नाही? डीमॅट खाते हे बँकेचा खात्याचा प्रकार नाही. त्यानंतर सार्वजनिक खर्चाचे वर्गीकरण. मग सार्वजनिक खर्चाचं वर्गीकरण कोणतं नाही? उपभोग खर्च हे सार्वजनिक खर्चाचा वर्गीकरणात येत नाही. त्याचे 4 प्रकारचे वर्गीकरण आहे, महसुली खर्च, भांडवली खर्च, विकास खर्च आणि विकासेतर खर्च.
नेक्स्ट जाऊयात पुढची प्रश्नपत्रिका पहा. 9मध्ये हा चौथा टाईप असेल की चौथ्या प्रश्नपत्रिकेत प्रश्न विचारले गेले. काय विचारले आता? मागणीचे प्रकार, म्हणजे मागणीच्या प्रकारावर आणि मागणीच्या लवचिकता याच्यावरती प्रश्न सतत विचारले गेलेले. मागणीचे एकूण 5 प्रकार आहेत. तर इथं 3 बरोबर दिलेले आहेत, एक चुकीचं आहे. मग मागणीचा प्रकार कोणता नाही? बाजार मागणी हा मागणीचा प्रकार नाही. 5 प्रकार कोणते? प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी, संयुक्त मागणी, संमिश्र मागणी, स्पर्धात्मक मागणी. बाजार मागणी हा प्रकार नाही. राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये दिलेली आहेत पुढं, आपल्याला ओळखायचे कोणतं वैशिष्ट्य नाही. तर इथं स्थिर संकल्पना हे वैशिष्ट्य राष्ट्रीय उत्पन्नाचं नाही, कारण राष्ट्रीय उत्पन्नाची प्रवाही संकल्पना आहे, त्याच्या समोरच दिलेलं होतं. प्रवाही पण दिले आणि स्थिर पण दिले, दोन्ही बरोबर असणारे का? नाही. स्थिर संकल्पना हे चुकीचं आहे. अंदाजपत्रकाचे प्रकार किती आहेत? 3 आहेत. तुटीचं, समतोल आणि शिलकीचं. एक इथं दिले शून्य आधारित अंदाजपत्रक, तर हे अंदाजपत्रकाचा प्रकार नाही. नेक्स्ट, याच प्रश्नपत्रिकेत राहिलेले 2 प्रश्न अजून. कायदेशीर मक्तेदारी. कायदेशीर मक्तेदारी कोणती नाही? ओपेक ही जी आहे ती कायदेशीर नाही, ही ऐच्छिक मक्तेदारी आहे. बाकी सगळे कायदेशीरमध्ये येतात. त्यानंतर वित्तीय मालमत्ता. आता वित्तीय मालमत्ता कोणती नाही? भूमी ही वित्तीय मालमत्ता नाही, बाकी सगळे वित्तीय मालमत्तेचे उदाहरणं आहेत. रोखे, कर्ज रोखे, व्युत्पन्न रोखे. आता हेही ओळखायला सोपंच होतं. पहा, रोखे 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 सगळे 3 रोखे दिले होते आणि एक घटक वेगळा होता. यानंतर नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका पहा. पुन्हा मला वाटतं पाहिजे ही 6वी प्रश्नपत्रिका आहे की ज्याच्यात हा क्वेश्चन विचारला गेलेला आहे विसंगत शब्दाचा. जीवनावश्यक वस्तू पुढे दिलेल्या आहेत, कोणती जीवनावश्यक नाही ती आपल्याला ओळखायची. तर कार ही जीवनावश्यक नाही, बाकी सगळे जीवनावश्यक आहे. निर्देशांकाचे प्रकार पुढे दिलेले आहेत, कोणता प्रकार नाही हे ओळखायचे. भारान्वित आहे, किंमत निर्देशांक आहे, संख्यात्मक आहे, मूल्य आहे, पण याच्यामध्ये निर्देशांकाचे भारान्वित निर्देशांक हा प्रकार इथं नाही. त्यानंतर पायाभूत सुविधा.
पुढे दिलेले आहेत, पण कोणती नाही ते ओळखायचे आपल्याला. वाहतूक, संचार, पाणीपुरवठा ह्या पायाभूत सुविधा आहेत, पण अनुदान मात्र पायाभूत नाही. त्यानंतर बँक खात्याचे प्रकार समोर दिलेले आहेत. हा प्रश्न ऑलरेडी येऊन गेलेला होता, परत विचारलेला आहे. तर उत्तर काय होतं याचं? डीमॅट खाते हे बँकेचं खात्याचा प्रकार नाही. उत्पादन घटकांच्या किमतीचे तत्व. आता उत्पादन घटकांवरती मगाशी प्रश्न होता, आता उत्पादन घटकांवरती आला आहे. म्हणजे खंड, वेतन, व्याज, नफा हे यायला हवेत, पण इथं बेकारी भत्ता हा दिलेला आहे, तो उत्पादन घटकांचा मोबदला नाही. नेक्स्ट हा पुन्हा हा सहावी प्रश्नपत्रिका आहे की ज्याच्यात प्रश्न आलेला आहे. <clears throat> टिकाऊ वस्तू पुढे दिलेल्या आहेत. टिकाऊ वस्तू, आता टिकाऊ कोणती नाही तर मासे हे टिकाऊ नाहीत, ते नाशवंत आहे. तर तुम्ही वाचल्यावरती पण इथं डोकं वापरून उत्तर मिळालं असतं. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे खर्चाची संकल्पना. हाही प्रश्न डोकं वापरायचाच आहे. एकूण खर्च, सरासरी खर्च, सीमांत खर्च. आणि मुळात हा प्रश्न पूर्वी पण येऊन गेलेला आहे. विक्री खर्च गटात बसत नाही. एकूण, सरासरी आणि सीमांत हे तीनच प्रकार आहेत. कायदेशीर मक्तेदारी हाही प्रश्न येऊन गेला होता. ओपेक आपण सांगितलं की कायदेशीरमध्ये येत नाही, बाकी सगळं कायदेशीरमध्ये आहे. ओपेक संघटना ही ऑर्गनायझेशन फॉर पेट्रोलियम एक्सपोर्ट कंट्रीजची आहे, म्हणजे पेट्रोल निर्यात करणाऱ्या देशांनी स्वइच्छेने एकत्र येऊन केलेली मक्तेदारी ती, म्हणून ऐच्छिक मक्तेदारी, इथं कायदेशीर ती नाही. आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. आर्थिक कल्याणाचे सिद्धांत हा जो सूक्ष्म अर्थशास्त्रातल्या व्याप्तीचा पार्ट आहे, त्याच्यात तीन घटक विचारात घेतले जातात. उत्पादन क्षेत्रातल्या कार्यक्षमता, उपभोग क्षेत्रातल्या कार्यक्षमता आणि एकूण आर्थिक कार्यक्षमता. तर पहा, हे तीन शब्द कार्यक्षमता, कार्यक्षमता, कार्यक्षमतेचे आहेत. उरलेला एक शब्द होता जो गटात बसत नाही, उत्पन्न व रोजगार सिद्धांत. हा स्थूल अर्थशास्त्रातला भाग आहे, म्हणून तो तुम्हाला बाजूला काढायचा होता. पण बाकी सगळे कार्यक्षमता, कार्यक्षमता, कार्यक्षमता शब्द होते. एखाद्याला उत्तर माहीत नसेल तरी कॉमन नसलेला घटक बाजूला लिहिला तरी उत्तर बरोबर येतात. त्यानंतर मागणीचे नियमाचे अपवाद. मागणीच्या नियमाचा अपवाद ह्या ठिकाणी दिला आहे पुरवठ्याचा, श्रमाचा पुरवठा. आता मागणीचा नियम आहे, त्याच्यात पुरवठा यायलाच नको, एवढं जरी तुम्ही विचार केला तरी इथं उत्तर मिळत होतं. तर अशा प्रकारे हे प्रश्न रिपीट रिपीट विचारले जात आहेत. पुन्हा एकदा पुढची एक्झाम आहे, त्याच्यात देखील हा प्रश्न आला, म्हणजे सातवी वेळ आहे 9मधले.
उपयोगितेचे प्रकार दिलेले आहेत, आपल्याला नाही तो ओळखायचा. नाही कोणता? सीमांत उपयोगिता हा उपयोगितेचा प्रकार नाही, ती संकल्पना आहे उपयोगितेची. त्यानंतर मागणीचे निर्धारक घटक पुढं दिलेले आहेत, कोणता नाही तो ओळखायचा आहे. तर गिफेनचा विरोधाभास हा मागणीच्या नियमाचा अपवाद आहे, तो मागणी ठरवणारा घटक नाही म्हणून तो बाजूला घे. मागणीच्या किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धती किती आहेत? 3. शेकडेवारी पद्धत, खर्च पद्धत, भूमिती किंवा बिंदू पद्धत. पण उत्पन्न पद्धत ही मात्र गटात न बसणारी पद्धत आहे. पुरवठा नियमाचे अपवाद पुढे दिलेले आहेत. पुरवठ्याचा अपवाद कोणता नाही ते आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी प्रतिष्ठेच्या वस्तू हा मागणीच्या नियमाचा अपवाद इथं पुरवठ्यात दिलेला आहे, तो गटात बसत नाही. करेतर उत्पन्नाचे स्रोत समोर दिलेले आहेत. कर सोडून आता जे उत्पन्न नाही म्हणजे करांचं उत्पन्न ह्या ठिकाणी आपल्याला शोधावं लागेल. तर शुल्क करेतर आहेत, विशेष अधिभार हा पण करेतर आहे, दंड आणि दंडात्मक करेतर आहे. सीमा शुल्क हा मात्र करांचा भाग आहे म्हणून तो करेतर उत्पन्नात येणार नाही. यानंतर हां ठीक आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी जवळपास मला वाटते 6 ते 7 वेळा 9 प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केल्यावरती लक्षात आलं की हा प्रश्न रिपीटेडली विचारलेला होता. यानंतर आपण पुढचा जो आपला 7वा व्हिडिओ असणार आहे तो प्रश्न पहिल्यातलाच पारिभाषिक शब्द सांगा हा जो प्रश्न आहे त्याच्यावरती असणार आहे, तर तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका. आज आपण विसंगत शब्द ओळखा या प्रश्नाचा अभ्यास केलेला आहे. मित्रांनो, इथं आपण प्रश्न पाहिले, सोडवायचा कसा तोही पाहिला आणि आत्तापर्यंत आलेल्या सर्व बोर्ड परीक्षेतल्या प्रश्नांची उत्तरं पण पाहिली. यावरून आपले बराचसा स्टडी ह्या प्रश्नाचा झाला असेल. बोर्ड परीक्षेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला पहिल्या प्रश्नाचा अभ्यास करायचा असेल तर आपण अपलोड केलेले हे बोर्डाच्या परीक्षेतले प्रश्न त्याचे व्हिडिओ लावून द्यायचे. जेवढे काही घटक झालेले आहेत त्याचे आपण तेवढे व्हिडिओ बनवणार आहोत. हा सेकंड व्हिडिओ होता, याच्यानंतर परत पहिल्या प्रश्नावरचा व्हिडिओ येईल. असे 5-6 व्हिडिओ तरी पहिल्या प्रश्नावरती तुम्हाला मिळतील. त्याच्यातून तुमची चांगल्या प्रकारे तयारी ह्या ठिकाणी होऊ शकते. व्हिडिओ थोडे मोठे असतील पण उत्तरासह आहेत, स्पष्टीकरणासह आहेत, म्हणून तुमचा अभ्यास कमी करावा लागेल. रोज एक व्हिडिओ याचा जरी अभ्यासला तरी तुम्हाला त्याचा नक्कीच बोर्ड परीक्षेमध्ये फायदा होईल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा, नक्कीच तुम्हाला त्याच्या संदर्भात मार्गदर्शन केलं जाईल.